ज्येष्ठ शिक्षक हिंगमिरे सर, ज्येष्ठ शिक्षिका पाटील मॅडम, सर्व गुरुजन वर्ग आणि विद्यार्थिनी विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या 195व्या जयंतीनिमित्त कार्यक्रम साजरा करत आहोत. या सर्वांनी सांगितलं, जसं दवंगे सरांनी आता शक्यतो सर्वच मुद्दे इथं उपस्थित करून टाकले होते, पण तरी त्यातून काही आता जे मुलींनी पथनाट्य सादर केलं एका दिवसाच्या याच्यावर, तर अतिशय छान त्याच्यातून 1831ची परिस्थिती आणि 1850ची परिस्थिती आणि 2026च्या परिस्थितीचा त्यांनी त्यात मांडण्याचा प्रयत्न केला. ते अतिशय उत्तमरित्या त्यांनी त्यांच्या पथनाट्यातून सादर केलेलं आहे. आणि जो आपण हे म्हणत होतो, त्यांचा जो संघर्ष त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला, तर त्या सावित्रीबाई फुलेंनी जेव्हा त्या जात असताना त्यांच्या चिखल, शेण, दगडाचा मारा व्हायचा, तर सावित्रीबाई फुले त्या आपल्या बरोबर दोन साड्या न्यायच्या, एक नेसलेली आणि दुसरी बरोबर. ते शाळेत गेल्यानंतर आपण ती दुसरी साडी बदलून, चिखलाने माखलेली साडी, शेणाने माखलेली साडी बदलून आणि त्यात आपल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देत असत. त्यांनी पुण्यामध्ये आपली पहिली शाळा ज्योतिबा फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या सहकार्याने आणि त्याचबरोबर त्या शाळा काढण्यासाठी जसे काही खलप्रवृत्त्या त्यावेळेस होत्या, कारण त्यांना स्त्री शिक्षण म्हणजे असं चुकीची परंपरा किंवा पाप मानलं जायचं, स्त्रीचं उंबरठा ओलांडणं पाप मानलं जायचं. तर त्या काळी असले म्हणजे उच्च विचार ज्या व्यक्तींचे होते त्या महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, पण यांना शाळा चालू करण्यासाठी मदत करणारे जे त्या काळचे काही पुरोगामी विचारांचे त्यांचे सहकारी होते, त्या तात्यासाहेब भिडे हे ज्यांनी भिडेवाडा आपला किंवा तिथली जागा त्या शाळेसाठी त्यांनी दिली, यांचं नाव आवर्जून घेणं इथं मी उचित समजतो. त्याचबरोबर सदाशिव बल्लाळ गावंडे आणि मोरोपंत वाळवेकर या चांगल्या सहकार्यांची त्यांना मोलाची साथ लाभली.
सरांनी सांगितल्याप्रमाणे जेव्हा तो प्लेग या रोगाची लागण किंवा आजाराची साथ आली होती, आपले 2020 मध्ये आपण कोरोना बघितला ना, तर या कोरोनामध्ये जसे हजारो लाखो लोक मृत्युमुखी पडले, त्याच प्रकारची साथ होती ती प्लेगची. तर त्या प्लेगच्या त्या दरम्यान त्यांनी जो दत्तक घेतलेला मुलगा होता डॉक्टर यशवंत, ते यांनी त्यांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सावित्रीबाई फुलेंनी रुग्णांची सेवा केली. आणि अशाच एका प्लेगच्या रुग्णाला घेऊन जात असताना त्यांनाही त्या आजाराची लागण झाली आणि त्या सेवेच्या दरम्यानच त्यांचा मृत्यू झाला. याचबरोबर त्यांनी समाज सुधारण्याचंही काम केलेले आहे. सदा समाज सुधारणेमध्ये जसं महिला बालविवाह म्हटल्या तर आता आपल्या संविधानात ज्या घटना लिहिलेल्या आहेत त्या घटनेच्या किंवा कायद्यानुसार सध्याची वैवाहिक मुलींसाठी 18 व मुलांसाठी 21 वयोमर्यादा केलेली आहे. पूर्वी बालविवाह म्हणजे कधी म्हणजे पाळण्यातही लग्न लावलं जायचं दोन लहान बाळांचं. आणि ज्यावेळेस सावित्रीबाई फुलेंचं आणि महात्मा ज्योतिबा फुलेंचं लग्न झालं त्यावेळेस महात्मा फुलेंचं वय हे अवघं 13 वर्ष व सावित्रीबाई फुलेंचं वय अवघं 9 वर्षाचं होतं. आणि 9व्या वर्षी सावित्रीबाई फुलेंनी म्हणजे जेव्हा ते कुठेतरी एका चर्चमध्ये गेले होते आणि तिथल्या त्या पादरींनी त्यांना एक मिठाई वगैरे लाडू काहीतरी दिला होता. तर फुलेंनी त्यांना विचारलं की का गं तू लाडू घ्यायला, म्हणे मी लाडू नाही मी घ्यायला गेली होती पुस्तकच म्हणे, पण त्यांनी मला लाडू दिलं, म्हणजे लाडू बरोबर पुस्तकही घेतलं आणि म्हणे का, म्हणे मला वाचण्याची आवड आहे, मला शिकवाल का? तर त्यानंतर ज्योतिबा फुलेंनी ते शिकवण्याचं काम केलं व शिक्षित आपल्या सावित्रीबाई फुलेंना शिक्षित केलं. आज आपण बघतोय की डॉक्टर, इंजिनियर्स तथा पंतप्रधान पासून तर राष्ट्रपती पदापर्यंत किंवा इस्रोमध्ये जसं सरांनी नाव, दवंगे सरांनी नाव घेतलं, सुनीता विल्यम्स किंवा कल्पना चावला या, किंवा आज आपण जे शिक्षण घेतोय, मॅडम शिक्षिका झालेल्या आहेत, कुठल्याही प्रकार याचं सर्वच्या सर्व श्रेय फक्त आणि फक्त सावित्रीबाई फुलेंना जातं. आणि त्याचमुळे आज आपण अभिमानानं त्यांचं सरांनी जसं सांगितलं की फोटो आपल्या खिशात घेऊन फिरायला हवा किंवा ठेवायला हवा, नुसता फोटोच नका ठेवू, तर त्यांचे विचार आपल्या बरोबर बाळगण्याचा किंवा आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आणि नक्की ज्यांनी सावित्रीबाई फुलेंचे विचार जर आत्मसात केले तर ते जगाच्या पाठीवर कुठंच कमी पडणार नाही. आणि ज्या आत्ता मालेगाव सारख्या किंवा पूर्ण सुरक्षेच्या विषयावर जो पथनाट्यामध्ये मांडलं गेलं, तर या याच्यातने जर कुठेही तुम्हाला सांगतो, सुरक्षेचं जर तुमच्याकडे शिक्षण आणि सावित्रीबाईंचे विचारांसारखे विचार जर असतील तर कुठेच आपण कमी पडणार नाही याची मी आपणाला ग्वाही देतो. आजच मला शाळेने बोल, मी सावित्रीबाई फुलेंना माझा त्रिवार मानाचा मुजरा. शाळेने मला इथं कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून पाचारण केलं, तर त्यासाठी मी शाळेचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.